मित्र हो, जगण्याला उभारी देणारे प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांचे सु'मतीचे श्र्लोक 53 पासून पुढे. अभिवाचन Umesh Shinde. औषधच नाही स्वभावास पहा, धग लागते हो होतो पहा दाह. झाकली मुठती लागते ठेवावी, नातर इज्जत निलाम निघावी. घरोघर आहे पहा हेच चित्र, कोणीतरी एक असतो विचित्र. सासू सुन किंवा वसो कोणीही तो, कुटुंबास साऱ्या पहा नागवितो. घरातील सारे सोसती मुकाट, घरदार होते ना तर सैराट. वाजते मधून वाजतात भांडी, साऱ्याच घराला बाधते हो थंडी. व्यक्ती तितक्या हो असती प्रवृत्ती, जात निराळी नी निराळी ती वृत्ती. सून अशी तर सासू असे तशी, नांदेलच कशी घरात ती खुशी. कुणी तर एक असतो नाठाळ, कुटुंबास ठरतो तो पहा काळ. घडी विस्कटते कुटुंबच मग, भोगावे लागती साऱ्यांनाच भोग. म्हणून कावाता विस्कटती घरे, सोडून जाती त्यामुळे लेकरे. दुःखात बुडून पुन्हा ते जातात, शहाणे का बरे कोणी न होतात. सर्वांनी पहा हो करावा विचार, सुखाचा तो मंत्र शोधावा साधार. मतभेद सारे जावो विलयाला, घरोघरी यावा पुरतो सुखाला.
वेगळे राहूच नये पहा कोणी, दुनिया करून जाऊ नये सुनी. साऱ्यांनी सोसावे पहा थोडे थोडे, गंगेत न्हावे कुटुंबाचे घोडे. धन्यवाद.